जरांगे पाटलांचा कर्नाटकात डंका. जरांगे पाटलांची कर्नाटकात बिदर इथं भव्य सभा पार पडली. या सभेचं फुटेज पाहाल तर डोळे फिरून जातील. महाराष्ट्रात जेवढ्या ताकदीनं सभा होते, जेवढी लोकांची गर्दी होते, अगदी तेवढीच गर्दी कर्नाटकात सुद्धा जरांगे पाटलांच्या सभेसाठी झाली. खरं तर इतिहास नोंद घेईल, कोणताही नेता म्हणा किंवा कोणत्याही पक्षाला जे जमलं नाही ते ह्या एका वाघानं करून दाखवलं. करोडोंची गर्दी एका शब्दावरती गोळा होते, ते नाव म्हणजे manoj jarange patil. ही फुटेज आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. ही आहेत कर्नाटक राज्यात नुकतीच पार पडलेली जरांगे पाटलांची सभा आणि त्या सभेची ही फुटेज तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहताय. कर्नाटक मोहीम जरांगे पाटलांनी फते करून दाखवली आहे. लाखोंच्या गर्दीत जरांगे पाटलांनी संबोधित केलंय मराठा बांधवांना. आता ही लढाई थांबणार नाही. एकजूट झालेला मराठा आता पुन्हा विस्कळीत होणार नाही, बिथरला जाणार नाही. ही मराठ्यांची वज्रमूठ सरकारच्या मस्तकावरती बसल्यानंतर सरकारला हे नक्कीच परवडणार नाही. महाराष्ट्रभर जरांगे पाटलांच्या सभा होतात, लोक गोळा होतात, लाखोंची गर्दी होते, यात नवल नाही. पण महाराष्ट्रासारखं राज्य सोडून दुसऱ्या कर्नाटक राज्यात, दुसऱ्या भाषेच्या राज्यात जाऊन तेवढ्याच ताकदीनं सभा घेणं हे काही सोपं नाही गड्या. आणि हे करून दाखवलंय मराठ्यांचा ढाण्या वाघ, मराठ्यांचा संघर्ष योद्धा जरांगे पाटलांनी. त्यांच्या सभेची फुटेज सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. कर्नाटक बिदर येथे पार पडलेल्या सभेची ही फुटेज आहेत आणि त्यातली गर्दी पाहताय, लाखोंची गर्दी, लाखोंचा जनसमुदाय जरांगे पाटलांना ऐकण्यासाठी आलाय. जरांगे पाटील नावाची क्रेज संपूर्ण देशभरात पसरल्याचं खऱ्या अर्थानं हे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय आणि याचा ठोस पुरावा म्हणजे कर्नाटकात नुकतीच पार पडलेली जरांगे पाटलांची ही सभा. जरांगे पाटील हे नाव आता ब्रँड झालंय. जरांगे पाटील यांचा डंका देशभर पसरतोय. जरांगे पाटील खऱ्या अर्थानं समाजाला न्याय मिळवून देतील यात शंका नाही. इतक्या मोठ्या संख्येनं समाज एकत्र होतो, एवढ्या मोठ्या संख्येनं समाज विश्वास टाकतो, या सगळ्या पाठीमागं काहीतरी कारण असेल, काहीतरी जरांगे पाटलात मराठा बांधवांनी पाहिलं असेल, त्याच्याशिवाय या गोष्टी शक्य नाहीत. मराठ्यांचे कितीतरी नेते आहेत, कोणत्याच नेत्याला या सगळ्या गोष्टी मिळाल्या नाही. समाजाचं एवढं प्रेम मिळालं नाही, ते प्रेम मिळालं फक्त जरांगे पाटलांना.